नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठरा जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. मराठा तरुणांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाला तीनशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. हा निधी मराठा समाजातील तरुणांना स्वयंरोजगार आणि उद्योजकतेसाठी मदत करण्याच्या उद्देशाने मंजूर करण्यात आला आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस आर्थिक वर्षाकरिता मराठा तरुणांसाठी सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्यातील तीनशे कोटींचा निधी थेट महामंडळाच्या खात्यात वर्ग करण्यात आल्याने फडणवीस सरकारने मराठा समाजासाठी दिलेल्या वचनपूर्तीच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे मराठा तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील, तसेच त्यांच्या उद्योजकतेला नवे बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील शासकीय व निमशासकीय रुग्णालयांमधील नऊशे एकोणऐंशी औषधांचे नमुने तपासले असता त्यापैकी अकरा औषधांमध्ये मूळ घटक नसल्याचे स्पष्ट झाले आहे. याप्रकरणी मे Vishal enterprises Kolhapur, Jaya enterprises Latur, Activentis biotech private limited, Generisage व कॅबेज जेनेरिक हाऊस ठाणे या कंपन्यांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. अकरा कंपन्यांवर गुन्हा दाखल करून विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आले असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी दिली. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता कर्मचारी कार्यालयात अर्धा तास उशिरा हजर राहू शकतील. यासोबतच त्यांना अर्धा तास उशिरा कार्यालय सोडावे लागेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये समतोल साधता येणार आहे. कामाच्या ठिकाणी समाधान व उत्पादकता वाढवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. विशेषतः महिला कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय फायदेशीर ठरणार आहे. हा निर्णय लवकरच लागू करण्यात येणार असून त्यासंबंधीचे नियम आणि अटी लवकरच स्पष्ट केले जातील.